पाथडी तालुक्यातील करंजी येथे निर्माण झालेल्या तर नागरिकांचं अतोनात नुकसान झालं असून याची युवा नेते अक्षय कर्डिले यांनी पाहणी केली आहे पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे रविवारी रात्रीपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे करंजी येथील महत्वाचे तीनही पाजर तलाव ओव्हरफ्लो होऊन सर्व नदी नाले तुडुंब भरल्यानं नदीकाठची अनेक दुकानं घरं या महापुराच्या पाण्यात वाहून गेली आहे शेतकऱ्यांची ट्रॅक्टर गाय म्हैस हो शेळ्या हे देखील या पुराच्या पाण्यात वाहून गेले करंजीमध्ये झालेल्या ढगफुटी पावसामुळे करंजीतील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय करंजी पाठोपाठ सातवड घाट शिरस तीसगाव येथील देखील नदीला मोठा पूर आल्यानं दुकानदार शेतकरी यांचं मोठं नुकसान झालं तर करंजी येथील सुभाष अकोलकर यांचे स्टील फर्निचरचं संपूर्ण दुकान पुराच्या पाण्यात वाहून गेलं भाऊसाहेब मोरे बाबासाहेब मोरे किसन दानवे बापूसाहेब अकोलकर बबन दानवे राजेंद्र पारे बाळासाहेब साखरे शफिक शेख मुरलीधर मोरे शरद मोरे भारत मोरे आदींच्या घरात आणि शेतात पुराचं पाणी शिरल्यानं आर्थिक नुकसान झालंय पाथर्डी तालुक्यातील करंजी परिसरात आलेल्या पुरामुळे नागरिकांचे मोठे हाल झाले असून आर्थिक नुकसान झाले घरे शेत जमिनी आणि रस्ते पाण्याखाली गेल्यानं येथील जनजीवनही विस्कळीत झालंय या पूरग्रस्त परिस्थितीची युवा नेते अक्षय कर्डिले यांनी करंजीला भेट देत पाहणी केली आहे पूरग्रस्त नागरिकांची भेट घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या तर प्रशासनाकडून तात्काळ मदत कार्य सुरू करण्याची मागणी केली गावात पाणी पुरवठा आणि तात्पुरत्या पूरग्रस्तांच्या सोयीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असून गरज भासल्यास शासनापर्यंतही पाठपुरावा करण्यात येईल गावातील तरुण कार्यकर्त्यांसह युवा नेते कर्डिले यांनी मदत आणि बचाव कार्यात देखील सहभाग घेतला पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक प्रशासन सज्ज असून नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावं असं आवाहन देखील अक्षय कर्डिले यांनी केलंय तर यावेळी युवा नेते अक्षय कर्डिले अॅडव्होकेट प्रतापराव ढाकणे एकनाथराव वाटकर संभाजीराव पालवे शुभम मोटे माजी सभापती बाळासाहेब अकोलकर सरपंच रफिक शेख शिक्षक नेते विजय अकोलकर युवा नेते आबासाहेब अकोलकर माजी चेअरमन अशोक अकोलकर तहसीलदार उद्धव नाईक पोलीस निरीक्षक विलास पुजारी राहुल अकोलकर नवनाथ आरोडे प्रशांत अकोलकर शेखर मोरे विकास अकोलकर विश्वास क्षेत्रे यांच्यासह गावातील तरुणांनी मोठी मदत आपत्तीग्रस्तांना केली आज आपल्या पाथर्डी तालुका यामध्ये करंजी गाव आहे काल संध्याकाळी संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात मोठा मुसळधार पाऊस झाला आणि पाऊस काल संध्याकाळी बारा ते एक वाजता चालू झाला आता दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत हा पाऊस इतका मुसळधार झाला की आम्ही आता करंजीमध्ये आलो करंजीमध्ये जर आपण पाहिलं तर इतकी व्यवस्था खराब झाली आहे आणि मोठ्या स्वरूपात आपण पाहिलं की सकाळी पासूनच गावातले नागरिक दशरात्रीच्या एक वाजल्यापासूनच झोपेतून उठले आणि त्यानंतर आतापर्यंत आपण पाहतो की एवढा मुसळधार पाऊस झालाय की मोठ्या स्वरूपात नुकसान हे शेतकऱ्यांचं झालंय बरेच लोकांचे गाई माशील संत्रा असल्या बरेच जणांचे वाहून गेले त्यांचे वावर वाहून गेले फोर व्हीलर टू व्हीलर जनावरांचं पण मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय जानवर पण बरेचसे वाहून गेले काने वाहून गेलेत म्हणजे मोठ्या स्वरूपात आज करंजी गावामध्ये आणि आसपासचे काही जवळचे गाव आहेत यामध्ये मोठी हानी आणि नुकसान झालेलं आहे तर निश्चित आम्ही आता बऱ्याच वेळे गावामध्ये आलो बरीचशी या ठिकाणी पाहणी केली आहे पण एवढं मात्र देवाच्या कृपेने चांगलं आहे की एकाही मनुष्याला हानी नाही झाली एकाही माणसाला कुठल्या प्रकारचा म्हणजे माणसाला तकलीफ नाही झाली ही तरी मोठी परमेश्वराची कृपा झाली पण निश्चित आज अवस्था इतकी वाईट आहे आम्ही फिरतोय आता परिस्थिती अशी कि सगळं वातावरण शांत झालं पाहिजे आता पाऊस उघडलाय हळूहळू आपण पाहतो की गावकऱ्यांनी मोठ्या स्वरूपात सहकार्य दाखवलं अधिकारी लोकांनी पण चांगल्या प्रकारचे वेळवेळी पोचले चांगल्या प्रकारचे सहकार्य केलं आणि आज अधिकारी आणि खरं म्हणजे गाव आपलं हे चांगल्या पद्धतीने म्हणजे सुरक्षित झालंय तर निश्चित आज मी आदरणीय आमदार कळले साहेबांच अधिकारी लोकांशी बोलणं झालं आता मी स्वतः लोकांशी चर्चा केली आता हे सगळं वातावरण शांत झालं की अधिकारी लोकांना सूचना करून पंचनामे जसं करंजी गावाची सुरुवात तिथून होती तिथपासून तर करंजी गावचं जे शेवटचं टोक आहे तिथपर्यंत एकही शेतकरी असा सोडायचं नाही की त्याचं नुकसान झालंय आणि त्याला भरपाई नाही प्रत्येक शेतकऱ्याचं ज्याचं जेत ज्याचं नुकसान झालंय शेतीमध्ये असू किंवा वैयक्तिक ज्याला ज्याला हानी झालेली आहे काहींच्या टू व्हीलर मोटरसायकल जेवढं जेवढा आपल्याला पंचनामा करून सरकारकडून मदत मिळवून देता येईल एवढी शंभर टक्के आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न प्रयत्नच नाही तर ते मिळूनच देऊ मदत अशा प्रकारचा विश्वास मी या निमित्तानं देतो आणि सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो या आता सकाळपासून बरेचशे व्हिडिओ करंजी गावाचे संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल झालेत आता करंजी गावाच्या वतीने एवढा सांगतो की एकही मनुष्याला हानी झाली नाही सगळे सुखरूप आहेत आणि सगळ्यांनी पर्यंत सकाळपासून प्रशासनाने एक चांगलं काम केलंय कि पंधरा लोक वाहून चालले होते तर त्यांना प्रशासनाने वाचवले तुम्ही अधिकारी लोक प्रशासनचे तुमचे तहसीलदार साहेब आहेत त्यानंतर सरकार

कॉंग्रॅचुलेशन्स वहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो निवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वैन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन अठ पन्नास वीस शून्य शून्य सतरा